बातम्या आरपार, विषय आरपार, दाखवणार फक्त आमचं TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती. मी आता लातूर तालुक्यातल्या मुरुड गावामध्ये आहे, मुरुडच्या पोलीस ठाण्यामध्ये आहे. इथं या पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये करकट्टा गावामध्ये आज एक मोठी घटना घडली. जवळपास अ, तीन वाजता ही घटना घडल्याचं माहिती समोर येते. आणि घटना काय घडली नेमकं, तर एका तरुणाचा खून करण्यात आलेला आहे. नेमकं काय कारण आहे, कशामुळे आहे, इथं आता पोलीस ठाण्यामध्ये तक्रार द्यायला सुरुवात, त्याचे नातेवाईक तक्रार देतात, मात्र इथं बाहेर त्याचे अ, जे मयत व्यक्ती आहेत त्या मयत व्यक्तीचे नातेवाईक आहेत आपल्यासोबत, त्यांची आपण थेट प्रतिक्रिया जाणून घेऊया. नेमकं प्रकरण काय घडलंय मी तुम्हाला थेट दाखवतोय. आमचं एक नंबरचं चॅनल आहे, या चॅनलची व्ह्युअर्स तीन कोटी अठ्ठ्याण्णव लाख व्ह्युअर्स आहेत. आता सबस्क्राईब करा, तुम्हाला दररोज एक वेगळा विषय, वेगळी चर्चा बघायला मिळेल. आता इथं नातेवाईक आलेले आहेत, थेट आपण नातेवाईकाच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया, बघूया आपण थेट. चला, काय नाव आहे तुमचं? तुमचं नाव काय?
वैशाली शरद इंगळे.
काय झालं होतं आज? काय प्रकरण झालं?
काहीच नाही, आम्ही काम करून खाणार आहेत. त्यांनी जेवण केलं आणि कामाला गेले. कामाला दुपारी आले, तासभर बसले, जेवले, कामाला गेले. मग कामाला गेल्यास तिकडे काही झालं, ती डायरेक्ट असंच झालं, तीच कळालं आम्हाला. पळत गेला तर काही ती जाग्यावर हे झाले.
किती मुलं वगैरे आहेत तुम्हाला?
तीन मुलं इथं.
काय नेमकं कारण काय कळलं का काय नाही? काय
काय आता कळणार, काहीच कळालंच नाही तर.
काय तुमचं बोलणं वगैरे झालं होतं कधी ह्या विषयावर?
काहीच नाही म्हणलं, काही सुद्धा नाही बोलणं नाही, काय नाही, कोणा दुश्मन नाही, काय नाही सर.
तुम्ही कोण आहेत त्यांचे?
पत्नी.
काय काम करत होते ते?
ती खडी मिशनवर होती कामाला,
राहायला कुठं तुम्ही?
इथं करकट्याला.
किती वाजता घटना घडली?
ही घटना बघा तीन वाजून दहा मिनिटाला ती घरीच होती. पुन्हा तिथून पुढं गेले गेले की आम्हाला लगेच दहा पंधरा मिनिटांनी असं कळालं. कळाल्यास आम्ही पळत गेलात.
पुन्हा पुढं काय झालं?
तिथं काय काहीच व्हायला, तिथं स ती लाशच होती. काय कुणाला बोलू दिलं का काय त्या माणसाने, काय नाही, तिथं कोणाच नव्हतं पुन्हा.
म्हणलं इशारा केला तर मारलंय म्हणून.
कोणी केलं त्यांचे नाव सांग.
आता काय तक्रार दिली का मग?
चालू आहे.
चालू असेल मध्ये सर, घरचे माणसं मध्ये इथं.
चालू आहे.
अटक होत नाही.
तुमचं काय नाव आहे?
माझं केशव प्रभाकर साबळे, मी राहणार परळी. माझी मी भाऊजी होती ती.
काय प्रकरण झालं होतं?
काहीच माहिती नाही मला. दुपारी साडेतीन चार वाजता फोन आला की अशाला असं झालंय, म्हणून मी गडबडीने तिथून इथं आलो. आता एवढा वेळ लागला मला यायला. आल्यानंतर बघितलं मी, आणखीन तिकडे काही गेलेलो नाहीये. पण जोपर्यंत आरोपीला अटक होत नाही, त्यानं असं मारलंय म्हण, संतोष देशमुख पेक्षा बी भयानक मारलंय म्हणते ना.
बघू सुद्धा वाटत नाही
म्हणजे असं की
वार
त्याच्यावरच मारलंय.
त्यांच्यापेक्षा भयानक वार केलेले आहेत म्हणा.
केलेले आहे ते समजे, वार केलेले आहे समजे, नरडेवर आहे, पुन्हा हातावर आहे, पुन्हा डोक्याला आहे, समजे कर वा वार आहे तर
फिरायला सांगितलंय त्यानं फोन करून खुरून इशारा केलाय असं केलंय म्हणून.
मागून जाऊन
तेव्हा माझे धीर ही सगळे आलेत.
पुन्हा इशारा केला तिथं मग ते म्हणजे असं दाखविलं त्याला,
काय दाखवलं?
म्हणजे असं म ते असं करून दाखविलं त्यांना.
शरीरावरचा एक शरीरावर त्यांच्या एकही म्हणजे असं की एक इंच
शरीर
बघायसारखं सर ठेवलं नाही.
देखील जागा त्यांची अशी ही नाही म्हणा त्यांची.
म्हणलं बघायसारखं
मी तर आणखीन बघितलं नाही, पण आता जाऊन बघणार आहे मी आता.
काय बघतोय बाबा, म्हणलं बघायसारखं सुद्धा ठेवलं नाही.
जेवाय आलता, जेवून गेला, दोन खेपा भरून येतो म्हणून.
काय काय नाव होतं तुमच्या भावाचं?
शरद परला दिंगळे. हम्म वय चाळीसच्या जवळजवळ आहे.
वय किती आहे त्यांचं? काय काय झालं होतं? काय काम करत होते ते?
खडीमिशनीवर होते, गजानन गजानन नाड्याच्या खडीमिशनीवर होते.
मग आता काय का बर, मग आता घटना काय घडली नाही?
हम्म हा
काय घटना घडली, कशी घडली,
कशी गल्ली म्हणजे त्याला काय ते वार केले ते हे करून आणि ते काय केलंय त्याला कशामुळं म्हणजे आम्हालाच माहित नाही.
कशामुळे झालं हे काय?
आम्ही आम्हाला कळाल्यावर पुन्हा आम्ही गेला होतो तिथं, दुसरं काहीच माहित नाही आम्हाला.
मग आता कुठं आलात तुम्ही?
हा
आता कुठं आहे ते ठिकाण कोणतं आहे?
मुरुड
बरं, कुठलं ठिकाण आहे?
Police station.
बरं, मग आता मध्ये काय तक्रार घ्यायला चालू आहे का नाही?
तक्रार घ्यायला चालू आहे. म्हणजे नाव फिव घेतले तर आमचे, म्हणजे त्याच्या बायकोचं घेतलंय, समध्याचेच नाव लिहून घेतलेत आम्ही, हे करायला लागलो.
आता काय मागणी आहे तुमची मग?
मागणी म्हणजे आम्ही ज्या आम्हाला न्याय मिळत नाही तवर आम्ही सोडणार नाहो आणि आम्ही काय ती नेणार बी नाहो. जोवर आमच्या ती त्यांनी अटक करीत नाही तर तवर त्यांनी गुन्हा दाखल करीत नाही तवर आम्ही सोडणार नाहो.
बघा, करकटा गावामध्ये ज्या तरुणाचा खून झालेला आहे त्या तरुणाचे नातेवाईक मा- इथं होते. आता पोलीस ठाण्यामध्ये, मुरुडच्या पोलीस ठाण्यामध्ये इथं नातेवाईक आलेले आहेत. मी तुम्हाला त्यांची प्रतिक्रिया दाखवलेली. नेमकं खून कशामुळे झाला, काय कारण आहे अद्याप अजून स्पष्ट झालेलं नाही. मात्र इथं मुरुडच्या पोलीस ठाण्यामध्ये नातेवाईक त्यांचे आलेले आहेत आणि तक्रार देण्याचं काम सध्या जे आहे ते आतमध्ये सुरू आहे. एका आरोपीला पोलिसांनी, संशयित आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. मात्र आणखी नेमकं तक्रारीमध्ये नेमकं काय घडतंय, कशामुळे काय कारण आहे, हे कारण अजूनही अद्याप अस्पष्टच आहे. तक्रार द्यायला सुरुवात झाली इथं आतमध्ये सुरू आहे. तक्रार झाल्यानंतरच हे कारण नेमकं कशामुळे खून झालेलं आहे हे कळू शकतं. विषय कसा वाटला, कोणताही विषय असो, आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय. आमचं एक नंबरचं चॅनल आहे, आता सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. असे वेगळे विषय वेगळे चर्चा असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही थेट संपर्क करू शकता. मी हुकमत मुलानी, मुरुड, तालुका लातूर, जिल्हा लातूर.
माझ्या लेकराचा लय एवढा एवढा आहे. माझ्या ले- जमीन जायचा सदा नाही होय, लेकरांनी माझ्या करून खाऊ घालायला काय कराय मा.
चार टक्के बाई सगळे प्रश्न होतात. किती तुला वाटते का डी होतात म्हणून तिथं? <laughs> लय जण.
एक नाही, मगापासून बघायला ऑपरेटर दिसेना इथला. कोण? ऑपरेटर.
कुठं बदल सदा एक दिवस कुठं कामाला गेला नाही ए माझं लेकरू. माय माझं लेकरू चाव घेतलेला नव्हतंय, लय माझं लेकरू होतंय माय लय.
रामखड कामाला होता.
माय कसा लेकरू बाजूला सदा लेकरू लगा केला नाही होय, माझ्या लेकराला रोडवर केलाय होय. माय आयो एवढं कसं मारलं असेल ए? माय कसं मारलं असेल वय एवढं. कामावरच काय, कामावरच मारले गे माझ्या. कामावरच मारलं गे माझ्या लेकराला. माझ्या सदा म्हणला मी काय सदा होऊ देत नाही. माझ्या कामाला गेलेस मी काय सदा होऊ देत नाही. मी लय माझ्या लेक कामाचं.